साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती तनपुरे चोपडे. उन्हाळ्यामध्ये आपण आपली कशी काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल सांगत आहे. सगळीकडे बघा, उष्णतेची लाट पसरलेली आहे. आपण सगळेजण उष्णतेची झळ सोसत आहोत आणि उष्माघाताचे खूप सारे बळी जाताना आपण पाहत आहोत. मग उष्माघाताचे बळी जायला नको, शरीरात थंडावा निर्माण व्हायला हवा, म्हणून आपण आपली कशी काळजी घ्यायला पाहिजे? बघा, आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप घाम येतो, त्याच्यामुळे शरीरातील आपलं जे पाणी आहे त्याचं प्रमाण कमी होतं, म्हणून इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स व्हायला सुरुवात होते, डिहायड्रेशन होतं, आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो, डोकेदुखीचा त्रास होतो, डोळ्यांची जळजळ होते, हातापायांची आग होते आणि बऱ्याच त्वचा विकारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. जसं सन टॅन आहे, काहींना स्किनवर इचिंग व्हायला सुरुवात होते, काहींना काळे डाग पडायला सुरुवात होतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतो. मग ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे? तर याच्यात आहारातलं नियोजन आपण करायला हवं. आपला आहार घेताना आपण तो थंडावा निर्माण कसा करणार? बघा, आपण उन्हाळ्यामध्ये दिवसाची सुरुवात करताना दोन चमचे गुलकंद खायला हवं, म्हणजे दिवसभर शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. बाहेर जेव्हा आपण पडतो तेव्हा आपण सुती का कापडं यूज करायला पाहिजे, म्हणजे सुती वस्त्र आपण परिधान करायला हवं. त्याने काय होतं, बाहेरची जी उष्णता आहे, सूर्याचे जे किरण आहेत ते जेव्हा आपल्या शरीरावर पडतात ती उष्णता कमी आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होते. आणि आपल्या शरीरा आपल्या आजूबाजूला जे वृद्ध आहेत किंवा जे छोटे मुलं आहेत त्यांनी दुपारी बारा ते चार ह्या दरम्यान घराबाहेर पडायचंच नाहीये. गर्भिणींनी सुद्धा ह्या दरम्यान विश्रांती घेणं गरजेचं आहे. बाहेर पडताना आपल्या डोक्याचं संरक्षण व्हावं म्हणून टोपी घालणं खूप गरजेचं आहे, छत्री घेऊन बाहेर पडणं गरजेचं आहे. डोळ्यांची जळजळ होऊ नये, आगाग होऊ नये म्हणून गॉगल वापरणं गरजेचं आहे. आपण जेव्हा घराबाहेर पडतो तेव्हा आपल्या स्किनला कुठलेही आजार होऊ नये म्हणून चांगल्या कंपनीचं सनस्क्रीन जे लोशन मिळतं ना ते पूर्ण शरीराला लावणं गरजेचं आहे, म्हणजे ते कुठलेही स्किनचे आजार आपल्याला होणार नाही. आणि आपण आहार घेताना जे रसयुक्त भाज्या आहेत किंवा रसयुक्त फळं आहेत हे जास्त घेणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये कुठली फळं येतात तर कलिंगड येतं, टरबूज येतं, खरबूज येतं, संत्री येते, मोसंबी येते, डाळिंब येते, ह्या सगळ्या गोष्टी आपण घ्यायला हव्यात. बघा, बरेचसे लोक आहेत ना कोल्ड्रिंक्स घेतात, पॅक ज्युसेस घेतात, पण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, केमिकल्स असतात, ते घेणं खूप धोकादायक आहे आणि त्यांनी शरीरामध्ये उष्णतेचे आजार वाढू शकतात. त्याऐवजी आपण काय घेऊ शकतो तर आपल्याकडे कोकम सरबत आहे, लिंबू सरबत आहे, सब्जा पाणी आहे, वाळा सरबत आहे, आवळ्याचं सरबत आहे, ताक आहे, ह्या गोष्टी आहेत ना त्या आपण घेतल्या पाहिजे, कारण त्याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स नसतात आणि प्रिझर्वेटिव्ह नसतात. आणि आपण काय करतो, बाहेरनं जर आलो ना तर आपल्याला खूप उष्णतेची झळ बसलेली असते, मग घरात आल्या आल्या आपण काय करतो तर फ्रीजमधलं पाणी पितो. तर ते फ्रीजमधलं पाणी पिणं सगळ्यांनी टाळलं पाहिजे, कारण त्यांनी आपल्या आपली तहान तर भागत नाही, उलट उष्णतेचे आजार आपल्याला वाढतात. त्यापेक्षा माठातलं पाणी प्यायला पाहिजे, कारण मातीचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या पोटामध्ये जातात, म्हणजे मिनरल्सचे गुणधर्म आपल्या शरीरामध्ये जातात आणि शरीराला ते थंडावा देणारे असतात. घरामध्ये अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्याने आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. उदाहरणार्थ बघा, धने, जिरे, बडीसोप, खडीसाखर यांची पूड आपण करू शकतो आणि ती दिवसभरातून एक एक चमचा जर आपण एक ग्लास पाण्यामध्ये टाकली तरी आपल्या शरीरामध्ये उष्णतेचे कुठलेही आजार होणार नाही आणि थंडावा निर्माण करतील. जे मुखवास आपण खातो त्याच्यामध्ये धना डाळ आहे, आवळ्याचं चूर्ण आहे, बडीसोप आहे आणि खडीसाखर आहे, याचं जर मुखवास आपण तयार करून ठेवलं आणि ते अधूनमधून खात राहिलो तर उष्णतेचा आपल्याला त्रास होणार नाही. आणि बऱ्याचदा मूतखड्यांचे त्रास ह्या दिवसामध्ये जास्त होतात, कारण पाणी कमी पडतं, डिहायड्रेशन जसं सांगितलं, जसं आपल्या शरीरात उष्माघातामुळे शरीरातलं पाणी कमी होतं. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे, जे आपले मातीचे भांडे आहेत त्याच्यामध्ये रात्री धण्याचं जी डाळ आहे किंवा धणे जे आखे आहेत ते, बडीसोप हे भिजून ठेवले पाहिजे आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी गरम करून ते गाळून त्याच्यामध्ये खडीसाखर टाकून ते दिवसभर प्यायला हवं, त्याच्यामुळे शरीरामध्ये थंडावा राहतो. आपण जो आहार घेतो, कारण उन्हाळ्यामध्ये आपली पचनशक्ती कमी झालेली असते, म्हणून हलका आहार घ्यायला हवा. हलका आहार घेताना आपण ज्वारीची भाकरी खाल्ली पाहिजे आणि फळभाज्या खाल्ल्या पाहिजे. मग फळभाज्या कुठल्या आहेत तर कारले, दोडके, घोसाळे आहे, काशीफळ आहे, दुधी भोपळा आहे, भेंडी आहे, ह्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे. आणि दररोज दोन चमचे शुद्ध तूप आपल्या आहारामध्ये गेलंच पाहिजे, याने आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. दररोज दुपारी आपण जिरेपूड घातलेलं ताजं ताक, म्हणजे रात्री दही लावायचं आणि त्याचंच दोन चमचे ते दही घेऊन त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून ते मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आणि ते ताक आपण दररोज दुपारी घेतलं पाहिजे. अशी उन्हाळ्यात जर आपण आपली स्वतःची काळजी घेतली तर उन्हाळ्यात जे काही आजार होतात त्याच्यापासून आपण आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतो.
आयुर्वेदामध्ये सांगितलंय की अभ्यंग नित्यमाचरेत, अभ्यंग दररोज केलं पाहिजे. म्हणजे आंघोळीच्या आधी आपण आपल्या सर्व शरीराला जर कोमट करून खोबरेचं तेल किंवा तीळ तेल लावलं तर आपल्याला बाहेरचे जे सनस्क्रीन लोशन आहे ते लावण्याची गरज भासणार नाही. रात्री झोपताना आपण तळपायाला जर तेल लावलं, म्हणजे पादाभ्यंग म्हटलं जातं आयुर्वेदामध्ये ज्याला, आणि काशाच्या वाटीने जर आपले तळपाय आपण दररोज रात्री घासत राहिलो तर आपल्या डोळ्याला सुद्धा आराम भेटणार आहे आणि आपल्या पायाला जे भेगा पडणार आहे त्याच्यापासून सुद्धा आपल्याला आराम भेटणार आहे. धन्यवाद.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.